हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे Nirmala Pathade. तर आज आहे ना दुखणं आल्यावर निसगत झाली, इतकी धावपळ झाली. झाल्या आमच्या गायांच्या आंघोळ्या. गायांना त्यांनी आंघोळ्या घातल्यात. आता वाजलेत 9. मी फक्त उठून आज आहे ना फक्त चहा घेतला आहे. रात्री काल आहे ना थोडंसं परवा दिवशी पाऊस झाला. काल खतं टाकलं, दुपारून खुरपलं पण तर वरल्यात असे हातपाय दुखू राहिलेत नाही. दंड खताच्या बादल्या दूर दूर आहे, दंड पूर्ण दुखू राहिले. तर रात्री परत पाऊस झालाय, पाणी साचलेत वावरांनी. आज डोक्यात होतं कुठंच जायचं नाही, झोपून राहायचं. इतकं अंगण हातपाय खवटे दुखू राहिलेत. पण आता काय, गायांना बाहेर घेऊन राहिले ते. चिखल झाला कसं गायांना तिकडं पण बसता येत नाही. पण आता काय इथंच म्हणलं का इथं मग ते ना दिवसभर इथं म्हणलं की लय राडा करतात. ते दिवसभर तिकडंच बरे म्हणतात. कसलं वातावरण झालंय. मला ते झाड खालून छाटायचंय ते बी राहिले. आज काहीच करूशी वाटत नाही, नुसतं झोपून घेऊशी वाटू राहिले. काहीच हे नाही आज. खवटेसले दुखू राहिले खत टाकलेले. शेळ्या बसल्यात निवांत. शेळ्यांचं नाही टेन्शन. शेळ्यांना काय उशीर खायला टाकलं तरी जमतं. दारात सगळे खड्डे, पाणी साचले. खड्डा तिथे एक खड्डा झालेले, त्याच्यामुळे पाणी साचलं. सगळीकडे असं हिरवं हिरवं. माझं बदामाचं झाड किती भारी चाललंय. भारी चाललंय बदामाचं झाड.
मग
टाकी भरत आली. 5 मिनिटं तिथं उभं राहावं लागेल आता टाकी भरत. सगळीकडे वातावरण सध्या फ्रेश वाटते, पण दुपारून येतं का काय काही कळा नाही. आज कसं या गारठल्या आज नाही यायचं आहे ना, आज गरमट वातावरण नाही ना. ही कारड असेल का गाभण?
काय
डॉक्टर बोलावं एक दिवस घ्यावा, दवी गाय तपासून तिला बी भेटू यायला काही औषध बिवषध बघावं. कवर सांभाळायच्या अंगर
मग गाई ना गाई गाई
तोंडा कशी काम सोड तिच्या.
सोड काय.
मोरकी कस काय निघते तिची? नमुना शॅम्पल काढतो. काढू काही नळी आता? त्यांना लय अंगोने बाई, गेल्यावरती पाणी बघायला जाऊ तिकडंच. मला आले जीवावर एकदम, पाय दुखू राहिले. आवरावं लागेल, आंघोळ ती करावं लागेल. नको नको झालंय, पण जावंच लागेल आता. प्रस इकडेच राहिली, मग प्रस नेऊन ठेवायची राहील तिकडं. तिकडल्या घरात कपाट आहे ना. काही इकडं आणलं का साड्या बिड्या लवकर तिकडे नेऊनच ठेवणं होत नाही, इकडेच राहते आता. एक दिवस करतं माणूस उघडीन काम, पण दुसऱ्या दिवशी पर हातपाय आणि ते नको नको होतंय, गळून जाते. काल खत टाकल्यावर नसते गेले वावरात तर बरं झालं असतं परत. आज लय हातपाय आणि ते येऊ राहिले, मी दुखू राहिले.
जाऊन दे, नको जाऊ तुला म्हणते कामाला तर तिला म्हणतो दे बरं लावून घे करून कोणाचं तू.
टावर तिकडं लय भारी खातं ती. दारातलं गवत कापून फेकण्यापेक्षा आहे ना, तिला बांधलं थोडं तिचं भागतं, भारी खात. आता तिला तिकडं नेऊन आंघोळ घालून राहिले ते.
जातो.
टाकी दे ना मग मी ते दोन तीन बादल्या.
नको टाकू, नको टाकू, झाले.
तर आवरलं माझं, फ्रेश झाले. आता बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे, त्याच्यामुळं आता थोडं आराम करायचं, झोपून घ्यायचं. तर एवढ्या सकाळी झोप बी येणार नाही, पण हातपाय इतके दुखू राहिलेत ना, तर काही करायला म्हणजे अशी इच्छाच राहिली नाही. तरी हा बघा, काम आवरत काम कधीच नाही. अजून मला हालायचं राहिली, मला डबा बाहेर काढून ठेवलेला आहे, मला हालायची राहिली. आंघोळ ते केली, धुणं भिजू घातलं होतं, म्हणलं धुणं नंतर बा, आधी झोपावं थोड्या वेळ, पण नाही, आता डोक्यात आले आधी मला हलून घ्यावं. आणि त्याच्या अगोदर त्यांचा ड्रेस धुवायचा आहे, तर ड्रेस धुवायला भिजू घालते. मग हे ना धुणं धुवायला बसले का भिजू घातलं पटकन धुणं होतं. कपाट इकडल्या घरात हे असल्यामुळे ना इतकं हे होतंय ना, येईन जाई जाई इकडल्या घरात, त्याच्यामुळे इकडे कपडे असले पटकन नेण्यातच येत नाही धुवायला नवे. तर आता हे ड्रेस धुते त्यांचा, 2-3 वेळा घातलाय पारसाची. ते काय करतात इकडं आणून ठेवतात, कुठून फिरून आलो का कपडे इकडं आणून ठेवतात. मग ते इकडं कपडे आणले की माझ्या कामाच्या घाईत लवकर लक्षातच येत नाही तिकडं पारशे कपडे आहेत त्यांचे म्हणून. दररोज तेवढीच पळपळ, दररोज तेवढीच पळपळ, मग त्यांचे कपडे तसेच राहते तिकडे धुवायचे.
आज थोडं निवांत आहे, तर मग लक्षात आलं, म्हणलं घेऊ त्यांचे पण कपडे धुवून, कारण उद्यापासून पळपळ चालू झालं, जे आहे तेच आहे पळपळ, परत काय चान्स नाही लवकर येत. तर चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला कसे वाटले तर नक्की सांगा. तर व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. बाय.